पण या साठ टक्के ओबीसींची संख्या तुम्ही मोजली, जर समजा ती खरी जरी असेल तरी पण मूळ मुद्दा इथे असा येतो की एक धनगर माणूस हा सगळ्या ओबीसींचा नेता असू शकतो का?
कारण धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला लोकसंख्या आहे असं म्हटलं जातं आणि मग धनगर समाजाचा माणूस जर लोकसंख्येनं या महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असेल तर तोच धनगर समाज या ओबीसी व्हीजेएनटी आरक्षणाअंतर्गत जे सत्तावीस टक्क्याचं मंडल आयोगाच्या शिफारशीप्रमाणे जे रिझर्वेशन आहे त्यामध्ये साडेतीन टक्के रिझर्वेशन घेणारा हाच धनगर समाज आहे. तो ओबीसी आहे. महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला व्हीजेएनटी असं बायफर्गेशन केलेलं आहे, परंतु केंद्रीय ज्या नोकऱ्या असतील किंवा प्रवेश प्रक्रिया असतील त्यामध्ये तो ओबीसी म्हणून काउंट होतो. पंचायत राजच्या निवडणुकांमध्ये तो ओबीसी म्हणून काउंट होतो. म्हणजे सत्तावीस टक्के रिझर्वेशनमध्ये जर मराठा कम्युनिटी येऊ पाहत असेल तर त्याचा त्याचा परिणाम या धनगर समाजाच्या व्हीजेएनटीच्या किंवा ओबीसीच्या आरक्षणावर होणार आहे. त्यामुळे धनगर समाजाचं हे कर्तव्य आहे.